माथार्जुन येथील आरोग्य व नेत्रनिदान शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा नेते विजयबाबू चोरडिया यांचे आयोजन. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा समाजसेवक विजयबाबू चोरडिया यांच्या प्रमुख पुढाकारात झरी तालुक्यातील माथार्जुन येथील गंगामाता मंदिराच्या आवारात नेत्रनिदान व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. झरी जामणी तालुक्यातील वसलेल्या अतिशय दुर्गम भागातील गरजवंत जनतेला चांगले आरोग्य मिळावे अशी धारणा बाळगून विजयबाबू चोरडिया यांनी थेट देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त या शिबिराचे आयोजन केले. या शिबिरात 600च्या वर रुग्णांनी सहभाग घेतला, तर 400च्या वर रुग्णांना आठवड्यात शिबिरस्थळी मोफत चष्मे वाटप करण्यात येणार आहे. 60 रुग्ण हे मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पात्र झालेत. त्यांना कस्तुरबा हॉस्पिटल सेवाग्राम येथे उपचाराकरिता हलवण्यात आले असून बाकीचा औषधोपचार सुरू करण्यात आला आहे. त्यातून काही रुग्णांना आराम न मिळाल्यास अशा रुग्णांना सेवाग्राम येथे पाठवण्यात येणार असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलं आहे. या शिबिरात झरी, जामणी, माथार्जुन, महादापूर, डुबलीपोड, मारुतीपोड, आंबेझरी, दुभाटी, शिबला, हिवरा, कटली, बोरगाव, पारडी, पाचपाडे, रामपूर, मांगुला, कडकदोह, शेखापूर, गोदी, अडकुली व झरी तालुक्यातील विविध ठिकाणाहून रुग्ण दाखल झाले होते. अंधू पंगूंना चांगली दृष्टी मिळावी, अनेकांचे आरोग्य सुधारले. अनेकांनी समाजसेवी विजयबाबू चोरडिया यांचे कौतुक केले आणि आशीर्वाद दिला. विजयबाबू कित्येक वर्षांपासून ते गरजूंच्या सेवेत आपले संपूर्ण जीवन अर्पण करून ज्यांना त्यांना विविध समस्यातून मुक्त करून नवजीवन प्राप्त करून देत असल्याचं अनेकांनी WANI NEWS EXPRESSशी बोलताना म्हटलं. या शिबिरात डोळ्यांबरोबरच मोफत आरोग्य तपासणी झाली. यात बीपी, शुगर व हृदय संबंधित तपासणी व निदान करण्यात आले. अनेकांना मोफत औषधी देखील वितरित करण्यात आल्या. सर्वांच्या भोजनाची सुद्धा व्यवस्था विजयबाबूंनी केली होती. या शिबिरासाठी कस्तुरबा हॉस्पिटल सेवाग्राम यांच्या चमूचे मोलाचे सहकार्य लाभले असून शिबिराच्या यशस्वीतेसाठी अजिंक्य अक्केवार, सतीश नाखले, सुरेश बोलेनवार, अनिल शर्मा, रामलाल आईटवार, दिनेश जयस्वाल, रवी येडलावार तसेच एकल विद्यालय संच प्रमुख प्रेमदास सुरपाम, आचार्य शिक्षिका पुष्पा आत्राम, विशाखा धाडसे, वत्सला आत्राम, सरिता टेकाम, अश्विनी कुमरे, मंगला आत्राम, शालिनी आत्राम, प्रतिभा लेनगोळे, दिनेश सुरपाम, विलास झिलटे, यशोदास आत्राम, ऋषिकेश सिडाम, अर्चना आत्राम आणि माथार्जुनचे उपसरपंच रवींद्र कायतवार, माजी सरपंच बापूराव किनाके, योगेश मडावी, सज्जन कोडापे, भीमराव किनाके, नागोराव दंडाजे, पुंजाराम मेश्राम, अजय टेकाम, दादाराव मेश्राम यांनी परिश्रम घेतले.
आपल्या भारत देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भाजप कार्यकारिणी राज्य सदस्य समाजसेवी विजयबाबू चोरडिया यांच्या पुढाकारामध्ये आज माथार्जून येथे नेत्रनिदान व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण बघू शकतो, या आरोग्य शिबिरासाठी, या नेत्रनिदान शिबिरासाठी गरजू रुग्णांनी इथे खूप मोठ्या प्रमाणावरती हजेरी लावलेली आहे. आपण बघू शकतो आणि आपण या रुग्णांना विचारू, नेमके ह्या भागामधून झरी तालुक्यातून कोणत्या कोणत्या भागातून इथे रुग्ण दाखल झाले, आपण विचारणार आहोत. तर काका, तुम्ही कुठून आले आहे?
खडकडो, खडकडो.
खडकडोल.
खडकडो.
मांगुरला.
मांगुरला.
जामणी.
राजनी.
मांगुरला. शिबला.
माथार्जुन. रोपाट.
इथे माथार्जुन परिसरातील, झरी जामणी परिसरातील अनेक रुग्ण या नेत्रनिदान शिबिरासाठी दाखल झालेले आहे आणि उपचार घेताना आपल्याला दिसते. इथे तपासणी सुरू आहे. सर, डोळ्यांचे आजार न होण्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे रुग्णांनी?
बोला. डोळ्याचे आजार न होण्यासाठी नेहमी डोळ्या चांगले स्वच्छ पाण्याने धुवावे. हां, आणि जर कोणाला दूरचं दिसत नसेल तर त्यांनी जवळच्या हॉस्पिटलमध्ये किंवा सरकारी रुग्णालयामध्ये जाऊन आपले डोळे चेक करावे. नेहमी डोळ्यांचं म्हणजे काही डोळ्यामध्ये अशी कमतरता वाटली की आपल्याला दूरचं दिसत नाही आहे, तर त्यांनी लगेच हॉस्पिटलमध्ये जाऊन डोळ्याची तपासणी करावी.
या माथार्जुन येथे सुरू असलेल्या या शिबिरामध्ये कशा पद्धतीचा रिस्पॉन्स, कशा पद्धतीचा सहभाग आपल्याला दिसतो आहे?
यामध्ये बरेचसे पेशंट आपले ज्यांना मोतियाबिंदू आहेत, त्यांना आपण त्यांची मोतियाबिंदूची ऑपरेशनकरिता त्यांना बसवलेलं आहे. परत एकदा डॉक्टरची टीम येतील, त्यांचा पूर्ण डिटेलमध्ये चेकअप होईल. जर त्यांचं जर ऑपरेशन म्हणजे ऑपरेशनसाठी जर ते विलिंग असतील तर त्यांना वर्धा इथे घेऊन जाण्यात येते, त्यावर त्यांची सर्जरी करण्यात येईल.
तरी ह्या शिबिरामध्ये रुग्णांचा सहभाग कितीपर्यंत असेल?
500 लोक असतील. त्यामध्ये जवळपास आपण 100-150 रुग्ण चेक केलेले आहेत. हां, त्यामध्ये त्यांना डोळ्यांचे नंबर दिले आहेत. ज्यांना दूरचं दिसत नाही, जवळचं दिसत नाही, अशा लोकांना, अशा पेशंटला आपण नंबर दिले आहे चष्म्याचे आणि त्यांना चष्मे 2 तारखेला मिळतील.
शस्त्रक्रियासाठी किती रुग्ण पात्र होतील असं आपल्याला वाटते?
तरी 40-50 निघतीलच.
ह्या नेत्रनिदान शिबिरासाठी जवळपास 500च्या वर रुग्ण इथे सहभाग दर्शवला असं नेत्र चिकित्सकांनी आपल्याला सांगितले आणि या नेत्रनिदान शिबिरासाठी 40 ते 50 रुग्ण ते शस्त्रक्रियासाठी पात्र होणार असल्याचं इथे संबंधित डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत माथार्जुन येथील स्थानिक आपल्यासोबत आहे, समाजसेवी. तर काय सांगाल या शिबिरासंदर्भात?
हे शिबिर म्हणजे अत्यंत गरीब लोकांच्या विकासासाठी आणि त्यांचे अजिबात डोळे गेलेले आहे, ज्यांना मुदाम दिसत नाही, अशा लोकांसाठी हा माणूस आमचे भाऊ विजय बाबू चोरडिया हे असे काम करत आहेत या भागात का कमसे कम आत्तापर्यंत 5 ते 6 हजार लोकांची दृष्टी आणून दिली. सगळे जाऊ पण हात मोडो पाय मोडो वाकडं हेकडं चालल, परंतु डोळे जर माणसाचे गेले तर सगळं गेल्यासारखं. तर या भागामध्ये हे विजय बाबू चोरडिया हे आता 10 व 12वे शिबिर आहे. या इतक्या लोकांचे डोळे आत्तापर्यंत माझ्या मतानं 5 ते 6 हजार लोकांची दृष्टी आलेली आहे. त्याच्यामुळे
विजयबाबू चोरडिया यांच्या पुढाकारांमध्ये हे जे शिबिर आहे हे 15वे 16वे शिबिर आहे असं स्थानिकांकडून बोलण्यात येत आहे. आणि विजयबाबूंनी गरीब गुदांची दृष्टी आणण्याचं कार्य ते ईश्वरापेक्षाही मोठं कार्य केल्याचं असल्याचं प्रतिपादन येथील स्थानिक नागरिकांनी केलेलं आहे. तर आपण बघू शकतो या ठिकाणी औषधी स्टॉल आहे. इथे जे रुग्णांवरती उपचार झाल्यानंतर त्यांना औषधीसुद्धा इथे मोफत देण्यात येत आहे आणि कोणताही रुग्णांना 1 रुपया खर्च न करता त्यांना जाण्या येण्याची सोयसुद्धा शस्त्रक्रियासाठी कस्तुरबा हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात येणार आहे. पण त्यांना जाण्यासाठी आणि तेथील जेवणासाठी सुद्धा 1 रुपयाही खर्च न करता या शिबिराचा लाभ येथील गरजू रुग्णांना होत आहे. माथार्जून येथे नेत्रनिदान आणि आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या आरोग्य शिबिराला बळकट करण्यासाठी एकल विद्यालयाची चमू इथे उपस्थित आहे. तर सर्वप्रथम ताई, आपलं नाव?
माझं नाव कुमारी पुष्पा महादेव आत्राम. मी हिवरा बारसा या गावात एकल विद्यालय कार्यरत आहे. गेल्या 6 महिन्यापासून मी कार्यरत आहे एकल विद्यालयामध्ये.
विजयबाबू चोरडिया यांनी आयोजित केलेल्या शिबिराची तुम्हाला कधी माहिती मिळाली?
आम्हाला माहिती 2-3 दिवस आधीच मिळाली आहे. इथे शिबिर आहे म्हणून माहिती मिळाली आहे 2-3 दिवस आधीच. आणि त्याच्यामुळे मी गावामध्ये पण प्रचार केला आहे की तिथे शिबिर आहे, तर तिथे डोळे वगैरे तपासणी, ऑपरेशनचा वगैरे सर्व उपलब्ध आहेत, तर असे म्हणून मी गावात सांगितले.
आपल्यासोबत एकल विद्यालयाच्या मार्गदर्शिका लेनगुळे ताई आहे. लेनगुळे ताई, कुठून कुठून इथे रुग्ण दाखल झाले?
इथे रुग्ण झरी जामणी तालुक्यातील संपूर्ण गावातले झाले आहे. याच्या आधी पण कॅम्प झाला होता घोणसा इथे, तिथे पण आम्ही सर्व गावागावामध्ये जाऊन प्रचार केला आहे आणि विजयबाबू चोरडिया यांच्या या कॅम्पमध्ये गावगावचे सगळे म्हणजे रुग्ण, नेत्र रुग्ण जे आहे ते इथं घेऊन आलेले आहे.
एकल विद्यालयाच्या चमूला ह्या शिबिराच्या संदर्भात या शिबिराची माहिती मिळताच एकल विद्यालयाने यांच्या चमूने परिसरातील संपूर्ण रुग्णापर्यंत माहिती पोहोचवली आणि आज रोजी या शिबिरामध्ये जास्तीत जास्त संख्येने रुग्णांचा या शिबिरामध्ये सहभाग होता. या एकल विद्यालयाचे संबंधित आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम आपला परिचय आणि काय बोलाल या शिबिरासंदर्भात?
जय श्रीराम. प्रेमदास वासुदेव सुरपाम, शिबला केंद्र, एकल विद्यालय अभियान गेल्या 34 वर्षापासून आपल्या या भारत देशामध्ये एकल विद्यालय अभियान चालत आहे आणि प्रत्येक आमच्या झरी तालुक्यामध्ये संच 30 आहे. गाव एका संचामध्ये 30 गाव आहे आणि 30 गावामधून इथे 30 कार्यकर्ते आलेले आहे आणि प्रत्येक गावामधून आम्ही याच ठिकाणी आज गंगामाता या पाटण गावामध्ये आज पाम्पलेट आल्यानंतर पूर्ण आमचे कार्यकर्ते गावागावामध्ये जाऊन जे डोळ्याचं शिबिर आहे म्हणून का नाही सर्वांना प्रचार करून गावागावामध्ये इथे जास्तीत जास्त संख्या आणण्याचा सर्व प्रयत्न केले आणि मी आज विजयभाऊ चोरडिया यांना मी धन्यवाद देतो एकल विद्यालयातर्फे की त्यांनी सदैव असे कॅम्प घेत राहावं आणि आम्ही सदैव एकल विद्यालय आम्ही जे गावागावामध्ये फिरतो अशीच आम्ही सेवा सर्व रुग्णांचं करू अशी मी या ठिकाणी मी एकल विद्यालयातर्फे दोन शब्द बोलतो आणि मी थांबवतो.
विजयबाबू चोरडिया यांनी जो धडाका लावलेला आहे आरोग्य शिबिराचा, त्यांचे जे कार्य आहे ते संपूर्ण वणी उपविभागामध्ये परिचित आहे आणि विजयबाबूंच्या प्रत्येक उपक्रमामध्ये एकल विद्यालय त्यांच्या पाठीशी असल्याचंही WANI NEWS EXPRESSशी बोलताना आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आपल्यासोबत या शिबिरासाठी ह्या परिसरातून महिला वर्गाने सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे हजेरी लावली आहे. कसं वाटतंय शिबिर?
बरी आहे साहेब. परवा पाटणमध्ये झालती तर खूपच बढिया झाली म्हणे. लोक आता डोळे काढलेले ते सोय भरभर होते म्हणे, घरच्यापेक्षा छान होते म्हणे सोय. हां.
म्हणजे विजयबाबू चोरडिया यांचं कार्यशी तुम्ही परिचित आहे, तुम्ही त्याच्या अगोदरही विजयबाबूचं हे जे कार्य आहे त्याची तुम्हाला माहिती मिळाली आहे, तर काय म्हणाल विजयबाबूबद्दल?
विजयबाबू बद्दल छान आहे म्हणे. विजयबाबू घरच्यापेक्षा काळजी जास्त घेऊन राहिले त्याई म्हणे. आत्ता तुम्ही जा म्हणे, डोळे काढून या म्हणे. परवाच्या दिवशी काढून आल्या.
इथे जास्तीत जास्त वयोवृद्ध रुग्णांनी इथे सहभाग दर्शवला आहे. त्यांच्याही पोटी मुलं आहे, मुली आहे, पण ते मुलं आपल्या आई वडिलाची दृष्टी, आरोग्याची काळजी चांगल्या पद्धतीने घेत नाही अशी खंत ह्या माध्यमातून व्यक्त केली आहे. पण आपल्या लेकरासारखी सोय विजयबाबू चोरडिया हे या शिबिराच्या माध्यमातून करते आहे आणि गरजू रुग्णांची सेवा करते आहे असंही प्रतिक्रिया आपल्याला या शिबिराच्या माध्यमातून रुग्णांनी केलेली आहे. कुठून आली आजी?
कुठून आली?
हिवरा हिवरा.
हिवरा. कुठून आली?
झरी जामणी.
झरी जामणी.
परसोडी परसोडी.
झरी जामणी परिसरातील आणि पांढरखोळ्यापर्यंत इथे रुग्णांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये हजेरी लावलेली आपल्याला दिसते आहे आणि जास्तीत जास्त 500 ते 600 रुग्णांनी या शिबिरामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपण बघू शकतो विजय बाबू सोबत त्यांची सहकारी टीम सुद्धा इथे उपस्थित झालेली आहे. तर विजय बाबू, आपण स्वतःचा पैसा खर्च करून गरीब बुद्ध्यांची सेवा करताय. भरपूर रुग्णांनी त्यांच्या मनोगतामध्ये त्यांनी व्यक्त केलेलं आहे का आमचे लेकरापेक्षा विजय बाबू ते आमचं लेकरासारखी काळजी घेत आहे आणि विजय बाबूचं कार्य पाहूनच आम्ही विश्वास ठेवून बाकीच्यांना लोकांना दृष्टी आली असं आम्हाला कळताच त्यांचा जो अनुभव त्यांनी ऐकला आणि ह्या शिबिरामध्ये पाटण झालं, शिंदोला झालं, इतर शिबिरातून माहिती मिळताच त्यांनी आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज माथार्जूनमध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी झाले. तर काय पुन्हा सांगाल ह्या शिबिराच्या माध्यमातून?
आज आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी जे यशस्वीरित्या तिसऱ्यांदा या देशामध्ये बागडोर सांभाळून आहे, त्यांची महाभारतीची जी सेवा आहे त्यांच्या हातात अशीच अविरत होत राहील. आणि आज जे काही आपण करतो आहे हे त्यांच्याच आशीर्वादाने अनेक योजना त्यांनी सर्वसामान्यासाठी आरोग्याच्या संदर्भात असो किंवा आवासाच्या संदर्भात कुठलीही विषय असो, अनेक योजना त्यांनी दिलेल्या आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं महत्त्वाचा विषय एवढंच आहे की त्यांनी ही योजना जनसामान्यपर्यंत पोहोचवायला पाहिजे. जरी पोहोचवल्या असत्या तर आज अशा अनेक विषय आहे ज्यांच्यावर नरेंद्रजी मोदी यांनी आपल्याला उपचार व पर्याय दिलेले आहे. कुठल्याही वेळे कशी अडचण आपल्या जीवनात आली त्यातल्या आपण घाबरायचं नाही, कारण एवढ्या योजना आहे का त्याच्यामुळे आपलं सर्व काम निशुल्कपणे होऊ शकतो आहे. मी आपल्या देशाच्या पंतप्रधानाचं विशेष अभिनंदन करतो आणि विशेष अभिनंदन करतो आहे आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेचं, तसेच देवेंद्रजी फडणवीस जे आपले डेप्युटी CM आहे, अजितजी पवार यांचं विशेष अभिनंदन करतो की त्यांनी लाडकी बहीणसाठी योजना येऊन महिलांनाही आत्मसन्मानाची एक वागणूक आणि महिला सशक्तीकरणासाठी 1500 रुपयामध्ये जरी काही खूप काही होणार नाही, पण त्यांना एक आधार निश्चितच होईल. त्यांच्या या पावलासाठी मी त्यांचं अभिनंदन करतो आहे. आणि आज इथे एवढ्या मोठ्या संख्येने इथच्या लोकांनी मला सहकार्य केलं. या शिबिरामध्ये आमचं दृष्टिकोन एकच असते की मानवतेची सेवा जीवनाचं सर्वोत्तम कार्य आहे.
जे आमची सहकारी मंडळी आहे, जसे दिनूभाऊ आहे, अन्य असे लोक आहे ज्येष्ठ, आमचे आईवडील आहे घरी, त्यांच्या मार्गदर्शनातूनच आपण हे सर्व ईश्वरीय कार्य आपण करतो आहे. मी जे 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 लोक या शिबिरामध्ये सहभागी होत आहे त्यांच्या नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी एवढंच सांगतो की ईश्वरांना माझ्या हाताने सतत अशीच जनसामान्याची सेवा अविरत करत राहावं, बस एवढाच आशीर्वाद मला द्यावा. धन्यवाद.
आता निवडणुका ऐन तोंडावरती आहे आणि आपण जे शिबिराचं आयोजन गेल्या 15 वर्षापासून करतोय आहे, तर आणि बाकीचे राजकीय पोळी स्वतःची भाजण्याकरिता आता तुमच्याच पावलावर पाऊल टाकून तुमच्याच पद्धतीचं उपक्रमाचं ते अनुकरण करत आहे आणि जिकडे तिकडे अशाच पद्धतीचे आता शिबिरं घेत आहे, तर काय सांगाल तुम्ही विरोधकांना?
कोण काय करत आहे तो माझा विषय नाही आणि कोणावर टीका टिप्पणी करण्याचाही माझा विषय नाही. ते जर वेळ पाहून करत असले तरी कोणा ना कोणाचा जनसामान्याचा छोट्या छोट्या माणसाचा काही ना काही फायदा होणारच आहे. असे चांगले कामं होतच राहायला पाहिजे. माझ्या जीवनात मला काय करायचं आहे हा माझा विषय आहे, दुसऱ्यावर कुठलेही मला काही बोलायचं नाही.
रुग्णसेवा ही ईश्वर सेवा हे ब्रीद घेऊन विजयबाबू चोरडिया गेल्या कित्येक वर्षापासून रुग्णांच्या सेवेमध्ये आपलं सर्वस्व अर्पण करत आहे, तन्मन धनानी रुग्णसेवा करत आहे. आपल्यासोबत या भागाचे सरपंच आपल्यासोबत आहे. तर सरपंच साहेब, या अगोदर असे शिबिर झाले होते का आपल्या भागात?
नाही, या अगोदर आपल्या एरियात म्हणजे शिबिर झालीच नाही. झाली फक्त माथार्जून मी सरपंचच्या काळात एक शिबिर आयोजन केलं होतं फक्त. नंतर राजकीय नेते कोणी पुढाकार घेऊन असे शिबिर केले नाही. विजयबाबू चोरडिया मी पाटणला वगैरे बघितले, खूप छान शिबिर झालं, खूप रुग्णसेवा आले होते. बाकी तिकडचं शिंदोल्याचं आपण गेले नाही, तेवढं काय माहीत नाही, पण त्यांचं कार्य उत्कृष्ट आहे. असेच धडधडीचे कार्य करत राहो. माझ्याकडून त्याला खूप खूप अपेक्षा आहे का त्यांनी सतत जीवनात असे कार्य करत राहावे, हीच माझी विनंती.
सरपंच साहेबांनी विजयबाबू चोरडिया यांचे कार्याने प्रभावित होऊन त्यांना समर्थन दिल्याचं आपल्याला दिसते आहे. तर या भागाचे नेते, भाजप नेते दिनकररावजी पावडे आपल्यासोबत आहे. काय बोला ना विजयबाबू चोरडिया यांच्या कार्याबद्दल?
मानवी सेवा हीच ईश्वर सेवा हे समजून भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय विजयबाबू चोरडिया यांनी आरोग्य शिबिरे घेऊन या विधानसभेमध्ये अनेक गरजू रुग्णांना रुग्णसेवा देण्याचं कार्य करताना मला दिसते आहे. खरोखरच आज आम्ही पाहतो आहे, मी या ठिकाणी त्यांना विचारलं की हे कितवं शिबिर आहे, तर त्यांनी मला सांगितलं की हे 6वं शिबिर आहे. आमच्याही जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये, आमच्या वणी तालुक्यामध्ये घोणसा या ठिकाणी मी त्या शिबिरामध्ये हजर होतो. शेकडो शिबिरार्थी आरोग्य सुविधा घेण्याकरता या शिबिरामध्ये सहभाग देतात आणि विजयबाबूंनी असं शासनाची मदत तर होईलच, परंतु ते स्वतः शासनाला मदत देऊन खऱ्या अर्थाने शासनाचं कार्य ते घडवून आणून राहिले. भारतीय जनता पार्टीचा खरा विचार, मोदीजींचं स्वप्न ते पूर्ण आरोग्याची सेवा पूर्ण करण्याकरता त्याचा मोठा वाटा म्हणून ते उचलताना मला दिसते आहे. अशा या कार्याला, अशा या कार्यक्रमाला माझ्याकडून त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत संपवतो.
झरी तालुक्यातील या दुर्गम भागामध्ये विजयबाबू चोरडिया यांनी भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज माथार्जूनमध्ये आरोग्य तपासणी तसेच नेत्रनिदान आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन केले आहे आणि संबंधित डॉक्टरांनी सुद्धा या शिबिरांमध्ये 500 ते 600 रुग्णांनी सहभाग दर्शवल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि 40 ते 50 रुग्णांवरती शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे आणि तेही मोफत. रुग्णांना 1 रुपया खर्च न करता त्यांच्या भोजनाची, निवासस्थानाची आणि जाणे येण्याची सुद्धा व्यवस्था विजयबाबू चोरडियाकडून मोफत करण्यात येत आहे. विनोद कुमार आदे, कॅमेरामॅन शुभमसह WANI NEWS EXPRESS, माथार्जून.